तुम्ही त्यांना विचारा. 7 वाजले मी एका अधिकाऱ्याला फोन केला की 1 कोटी रुपये ह्या कामाच्या करता मंजूर करून द्या. तो म्हणला यस सर. आता हेच जर मी सरकारमध्ये असतो तर झालं असतं का? जोपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत मी कामाला कुठेही कमी पडणार नाही आणि काम करताना एवढं चोख त्या ठिकाणी काम करीन की कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. तिथं ज्यांचे ज्यांचे म्हणजे दुकानं असतील त्यांना मदत आपण करूच. आता तिथं अजून सकाळी मी 20 कोटीचा त्याचा प्लॅन वाढवलाय. 4 मजली होतं ते आता 6 मजली करतोय आणि सेटबॅक सगळीकडनं देतोय. ते झाल्यावर तुमचं तुम्हालाच आश्चर्य वाटेल की तुमच्याकडं 4-5 वर्षापूर्वी आलेले पाहुणे आले तर ते म्हणतील राव ही बारामती का कुठलं शहर आहे, असा बदल त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि हे करत असताना कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही किंवा कुणालाही कुठंतरी अडचण होतील. आता सगळ्यांचे हे चाललेले आपण पर्यायी गाळे आपण देण्याचं काम जोरात त्या ठिकाणी करतोय. आणि ते सगळं झाल्यानंतर साधारण आपली बारामती चौबाजूंनी, बारामती तालुका चौबाजूंनी चांगला व्यवस्थित दिसला पाहिजे. तुम्ही पण झाडं लावा, तुम्ही पण याच्यामध्ये सुधारणा करा, तुम्ही पण सरपंच लोकांना माझी विनंती, उपसरपंचांना विनंती, गावातल्या कचऱ्याची विल्हेवाट त्या ठिकाणी नीट लावण्याचा प्रयत्न करा. यंदा केटीवेअर बारामतीतले सगळे केटीवेअर 60 कोटी रुपयाची तरतूद केली, ती मंजूर पण झाली. त्याच्या संदर्भामध्ये तिथं आपण सगळे केटीवेअर चांगल्या पद्धतीने करू. गेट तुम्हाला टाकावे लागतात त्या फळ्या, तसं न करता एक नवीन टेक्नॉलॉजी आली. परवा बापना कोटेचा रिटायर झाले ते औरंगाबादला संभाजीनगरला असतात, त्यांना आणलं, ते सगळं दाखवलं, प्लॅन एस्टिमेट केलं आणि त्याच्यातून आपण मशिनरी टाकून जिथं जिथं आता पाणी पडेल ते अडवण्याचं काम आणि पुरंदरचं उपसा सिंचन योजनेचं पाणी हे जास्तीत जास्त कसं मिळेल ते काम जनाई सिरसाईला मर्यादा आहे, कारण जनाई सिरसाईचं पाणी वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरचं, पुण्याचं भागून मग इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, हवेली तालुका अशा पद्धतीनं ते देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी बाबांनो करत असतो. म्हणून ह्याही गोष्टीची आपण सगळ्यांनी नोंद ही त्या ठिकाणी घ्यावी. त्याच्यामध्ये आज वेगवेगळ्या टीका टिप्पणी चालतच असतात. मलाही मीडिया विचारतो ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, ही असं म्हणलं, अरे म्हणले ती तसं म्हणलं, मला काय घेणे देणे, माझं माझं मत असं असं आहे. या प्रकारे मी मीडियाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी अनेकदा विरोधी पक्षामध्ये काम केलेलं आहे, विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलेलं आहे, काही काळ मी फक्त आमदार म्हणून पण दिवस पाहिलेले आहेत. आपण निवडून आल्यानंतर आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास आपण करू शकतो, तो आपल्याकडं सत्ता असेल, आपण पॉवरमध्ये असू तरच त्या ठिकाणी करू शकतो. आज सत्तेवर आपण नसू तर ते करता येत नाही. आज मी तुम्हा बारामतीकरांच्या जो भरभक्कम पाठिंबा आहे त्याच्याच जोरावर आज राज्याचा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, नियोजन मंत्री म्हणून कार्यरत आहे. साहजिकच आपल्या शब्दाला वजन वाढलेलं आहे. मी त्याचा उल्लेख दोन चार ठिकाणी कशा पद्धतीनं लोक मदत करतात. बारामतीकरांनो, तुम्हीच मला सांगा, जर मी आज सत्तेमध्ये नसतो तर केशवराव, तुम्ही मला रात्री फोन करून जरा नीरा नदीला पाणी सोडायला सांगितलं होतं, जमलं असतं? आपल्या कॅनॉलच्या बाबतीमध्ये कॅनॉलचं कालवा सल्लागार समिती आता ती माझ्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामुळं कशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन ह्या सदग्रस्ताला विचारा. मी पालकमंत्री नसताना कालवा सल्लागार समितीच्या मिटिंग कशा व्हायच्या आणि आता कशा पद्धतीनं होतात. मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही, प्रत्येकाची काम करण्याचा पद्धत असते, प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारचा विचार करण्याची पद्धत असते. पण अक्षरशः ह्या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तुमच्या माझ्या बारामतीच्या सर्वांगीण विकासासाठी, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सत्तेवर असल्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आपण काम करू शकलेलो आहे, ही बाब तुम्हालाही नाकारता येणार नाही. आज तुम्ही सगळेजण ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर आहात, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आता थोडंसं कठोर भूमिका ही तुम्हाला घ्यावी लागेल. इकडं पण तिकडं पण ते तसलं चालणार नाही. ज्याला माझ्याबरोबर राहायचं त्यांनी माझ्याबरोबर राहा. त्याच्या संदर्भामध्ये मी कामामध्ये कुठं कमी पडणार नाही आणि ज्यांना इतर ठिकाणी जायचं तो तुमचा अधिकार आहे, पण तिकडं पण जायचं इकडं पण जायचं, कारण मी सगळे प्रकार करून बघितले. मी सगळं सांगितलं की बाबा हे पुढं सगळं न्यायला. आत्ता पण परवा कृषी विकास प्रतिष्ठानचं एक काम नलवड्यांना विचारा, अजिबात होत नव्हतं. मी त्या ठिकाणी फाईल मागून घेतली आणि कृषी मंत्र्याला सांगितलं इथं सही कर, आणि सीएमची माझी आणि उपमुख्यमंत्र्यांची सही घेतली. शेवटी कामं ही साखर कारखान्याची असो माझ्याकडनंच होणार, दुसरं कुणी आजच्या घडीला तरी काम करू शकत नाही, कारण आज आम्ही सरकारमध्ये आहोत. आज माझे Amit Shahशी संबंध चांगले, आज माझे नरेंद्र मोदी साहेबांशी संबंध चांगले. ह्याच्या आधी मी तर सतत मागं असायचो, नको बाबा नेत्या वडीलधाऱ्यांनी सगळं बघावं, परंतु या निमित्तानं किमान मोठ्या लोकांचे तरी माझे संबंध यायला लागलेले.
त्याच्यातनं त्यांना कुठलं काम सांगितलं तर ते करतात. मध्ये इथेनॉलचा प्रश्न निर्माण झाला, पुन्हा आम्ही त्यांना सांगितलं, ते म्हणले अजित येऊ नको, मी काही मार्ग काढतो, परंतु अजून मार्ग 25%च निघाले का हो, 30%, अजून 70% बाकी. मी त्याच्याकरता जाणार, दिल्लीला जाणार, भेटणार, कारण ते केल्याशिवाय माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला भाव चांगला मिळण्याच्या करता मदत होऊ शकत नाही. अशा अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारच्या अडचणी असतात. कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात माझा सोपा परगणा भागातला शेतकरी कांदा लावतो, त्याच्याही संदर्भामध्ये कसा मार्ग काढून त्या कांद्याची बाजारपेठ चांगल्या पद्धतीनं करता येईल हाही प्रयत्न मी सुप्याचं उदाहरण दिलं, परंतु माझा पुणे जिल्हा असेल, माझा नाशिक जिल्हा असेल, ज्या ज्या भागामध्ये कांदा मोठ्या प्रमाणावर पिकतो तिथे तिथं आपण त्या पद्धतीनं काम करतोय. आपल्याला विकास कामांच्या करता पुरेसा निधी, मी आता सकाळी सचिन माझ्या बरोबर होता, अजून काही मला वाटतं जय पण होता आणि संभाजी होता, आणि तिथं एका कामाच्या करता 1 कोटी रुपये पाहिजे होते. तुम्ही त्यांना विचारा, 7 वाजले मी एका अधिकाऱ्याला फोन केला की 1 कोटी रुपये ह्या कामाच्या करता मंजूर करून द्या. तो म्हणला यस सर. आता हेच जर मी सरकारमध्ये असतो तर झालं असतं का? त्यांनी तर मला 20 लाख रुपये मागितले होते तोंडावर विचार तिथल्या कामाला, पण मी म्हणलं नको 20 लाख, अजून काही काम आहे, 1 कोटी रुपये देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.